आजची रेसिपी आहे मसाले भात. घरगुती स्वाद चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. चला तर मग साहित्य बघूयात. भोगीच्या ज्या भाज्या असतात त्या भाज्यांपासूनच हा मसाले भात आज मी बनवणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूयात. 2 चमचे तेल मी कुकरमध्ये घेतलं आहे. हे तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आपले खडे मसाले टाकून घेणार आहोत. मोहरी, जिरे, लवंग, दालचिनी, मिरे, त्यानंतर तमालपत्र हे मी टाकून छान परतून घेतलं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि कांद्याची पात पण टाकलेली आहे. हे मिश्रण छान परतून झालं, कांद्याला गुलाबी रंग आला की त्याच्यामध्ये आपण बाकीचे पण भाज्या टाकून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं हे छान आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा, आलं लसूणचं जे मी ठेचून घेतलेलं आहे ते पण मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. कांद्याची पात घेतलेली आहे. हे मिश्रण आपण पुन्हा एकदा 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये नंतर आपण गाजर, पावटा, वाटाणा ज्या आपल्या भाज्या आहेत त्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. भोगीची भाजी ही आजच्या दिवशी खूप छान होते, खूप छान लागते. भोगी दिवशी तुम्ही नक्कीच भोगीची भाजी बनवून खात असाल बाजरीच्या भाकरीसोबत. हा मेनू तुम्हाला कसा वाटतो, तुम्ही करता का घरी, मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे मिश्रण आपण 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. भाज्यांचा कलर जो आहे तो बदलेपर्यंत आपण त्या छान परतायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये इंद्रायणी राईस जो मी 2 वाट्या घेतलेला आहे, छान धुवून घेतलेला आहे, तो मी त्याच्यामध्ये नंतर ॲड करणार आहे. त्याच्या आधी आपण थोडेसे घरगुती मसाले त्याच्यामध्ये ॲड करूयात. भाज्यांना छान रंग आलेला आहे. या स्टेजला आपण थोडीशी हळद, त्यानंतर थोडंसं आपलं जे चवीनुसार मीठ आहे ते मीठ पण मी ह्या स्टेजला टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे मी लाल तिखटाचा वापर ह्याच्यामध्ये करणार नाही आहे. हे मसाले टाकून झाले की आणखीन आपण 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मसाला परतता तेवढं मसाले भाताला रंग पण छान येतो आणि चव पण छान येते. आता आपण ह्याच्यामध्ये आपला जो इंद्रायणी राईस आहे, जो आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो टाकून घेऊयात. इंद्रायणी राईसचा जो भात असतो, जो मसाले भात आपण करतो, तो छान मऊ होतो, लहान मुलांसाठी खाण्यासाठी खूप छान असतो. बासमती राईस किंवा आपला जो बिर्याणी राईस असतो तो थोडा वेळ भिजत ठेवावा लागतो, तो पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. पण आमच्या घरी इंद्रायणी राईस फार आवडतो, त्याच्यामुळे मी इंद्रायणी राईसचा वापर केला आहे. त्याच्यामध्ये मी 2 वाट्या तांदूळ घेतल्यामुळे 1 तांब्या पाणी वापरणार आहे. आता आपण परत एकदा मिश्रण छान मिक्स करून घेऊया आणि हे आपण फास्ट गॅसवरती ठेवायचं आहे. आणि 2 मिनटानंतर ह्या पाण्याला जेव्हा उकळी येईल त्यानंतर आपण जो आहे गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे.
छान मिक्स करून झालं की पाण्याला उकळीपर्यंत येईपर्यंत थोडं थोडं हलवायचं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. ह्या स्टेजला आपण गॅस मंद करायचा आहे, गॅसची आच मंद करायची आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावून घेतल्यानंतर 10 मिनटं आपण मंद आचेवरच हा भात शिजून द्यायचा आहे. शिट्टी होऊन द्यायची नाही आहे, कारण त्यातला जो वास आहे, जो सुगंध आहे तो बाहेर पडता कामा नये. त्यानंतर आपण 10 मिनिटांनी कुकर थंड करून घेतल्यानंतरच झाकण ओपन करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त आपला मसालेभात तयार झाला आहे. तुम्हाला कसा वाटतो हा मसालेभात मला नक्की सांगा. चला तर मग आपण लगेचच सर्व करून घेऊया. मसालेभात मी छान घेतलेला आहे. त्यानंतर हे मी 2 तांदळाचे पापड, थोडासा नाचणीचा पापड आणि एक लोणच्याची फोड घेणार आहे. आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला? भातावरती थोडंसं तूप घेणार आहे. आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि असेच घरगुतीचे रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद ही रेसिपी बघितल्याबद्दल. Thank you.